राज्यभर तुम्हाला एमएसईबीचा हा भोंगळा कारभार दिसणारच आहे, पण आम्ही नाशिक पुरतं बोलतो. नाशिकच्या ज्या या ओपन डिप्पीज आणि ओपन पिलर आहेत, या संदर्भामध्ये एमएसईबीचं विद्युत भवन नावाचं एक मुख्य ऑफिस नाशिक रोडला आहे. तिथं बसणारे एसई म्हणजे सुप्रिटेंडिंग इंजिनियर आणि चीफ इंजिनियर. पहिला चीफ इंजिनियर बाईल वेडाच होता, त्याला तर आम्ही भेटलोच नाही. त्या हरामखोराची तर आम्हाला लाजच वाटते, म्हणून आम्ही एसीकडे गेलो होतो. एसी पडळकर जे आहेत त्यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही सांगितलं, या उघड्या वागड्या डिप्प्या झाका, लोक मरतायत. आम्ही ज्या डिप्पीच्या ठिकाणी उभे आहे तिथं एक मोठा माणूस गेलेला आहे आणि ते दुसरी डिप्पी जी आहे तिथं काल लहान बाळ वारलेलं आहे आणि तिसरी डिप्पी रस्त्याच्या त्या पलीकडे. तर या ओपन डिप्प्या पहिल्यांदी झाका. गर्दुल्ले बेवडे इथलं जे झाकण आहे ते भंगारमध्ये विकतात आणि त्याचा गर्दा किंवा त्यांची दारू घेतात आणि पितात. पण आम्ही तुम्हाला पर्याय दिला होता, नालायकांनो, तुमच्याकडे काही संशोधन नाही आहे. आम्ही स्वतः संशोधन करून तुम्हाला हे झाकण असं दिलं होतं की जे भंगारात विकलं जात नाही, ज्याला वजन नाही, ज्याला पैसे लागत नाही, 25 रुपये त्याचं झाकण मिळतं, पण ते कोणाच्याच कामाचं नाहीये. असं झाकण दिलं होतं, म्हणजे त्याची चोरी झाली तरी काही प्रॉब्लेम नाहीये. आणि जर तुम्ही पत्र्याचं बसवलं तर ते 2-2.5 हजाराला जातं, आमचं झाकण 25 रुपयाला जातं. सगळं समजवलं होतं, तरी पडळकर तुमचं टाळकं ठिकाणावर नाही, काम करण्याची इच्छाशक्ती नाही आणि जनतेला वाचवण्याची तुमच्यात हिंमत पण नाही, ताकद पण नाही, याची आम्हाला लाज वाटते. तुम्ही जॉब सोडा, फुकटचा पगार खाणं बंद करा.